समाजातील कुरुपता दूर करण्याचे काम साहित्य करते. प्रेमानंद गज्वी. करवीर छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारांचे वितरण. 140व्या हौतात्म्य स्मृतिदिनानिमित्त छत्रपती चौथे शिवाजी महाराजांना अभिवादन करून राज्यातील साहित्यिकांचा गौरव. समाजातील कुरुपता दूर करण्याचे काम साहित्य करते. राजकारणाने समाज कलुषित झालेला आहे. छत्रपती चौथे शिवाजी महाराज या क्रांतिकारी राजाचे आदर्श समोर ठेवून साहित्यिकांना जबाबदारीने समाजाला पुढे घेऊन जावे लागणार आहे. साहित्यिक घाबरतील तेव्हा सक्षम भारत उभा राहू शकणार नाही. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे संविधानाने प्राप्त झालेले असून संविधानाच्या विरोधात वाटचाल असेल तेव्हा शोषित समाजाकडे पडलेले पाऊल असणार असल्याचे प्रतिपादन 99 अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गज्वी यांनी केले आहे. हुतात्मा छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या 142व्या हौतात्म्य स्मृतिदिनाचे औचित्य साधून अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या श्री शिवाजी मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडार यांच्या वतीने गुरुवार दिनांक 25 डिसेंबर अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. तसेच छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या नावे मानाचे राज्य साहित्य पुरस्कार प्रदान कार्यक्रम सोहळा उत्साहात पार पडला. New Arts Commerce and Science कॉलेजमधील राजर्षी शाहू महाराज सभागृहात झालेल्या कार्यक्रमात प्रेमानंद गज्वी बोलत होते. यावेळी भंडाराचे सभापती आणि संस्थेचे सचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर विवेक भापकर, सहसचिव मुकेश तदामुळे, खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे, सदस्य दीपक दरे, अरुणाताई काळे, निर्मलाताई काटे, कल्पनाताई वायकर, भंडाराचे चेअरमॅन प्राध्यापक Ravindra Devde, vice chairman Suresh Ghongade, New Arts महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट बाळासाहेब सागडे, प्राचार्य विजयकुमार पोकळे, भंडाऱ्याचे पदाधिकारी, संचालक, पुरस्कार निवड समिती सदस्य प्राध्यापक मेधाताई काळे, न्यू लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर MM तांबे, प्राध्यापक डॉक्टर बापू चंदनशिवे, प्राचार्य डॉक्टर रामदास टेकाळे, प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र मालुंजकर, राज्य साहित्य पुरस्कार समितीचे कार्यकारी समन्वयक प्राध्यापक गणेश भगत, संस्थेत कार्यरत प्राध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार 2025 प्राप्त पुढीलप्रमाणे: सातारा येथील विद्या पोळ जगताप यांच्या बायग कादंबरी, बीड. बीड येथील दत्ता बारसके यांच्या फकिरी आत्मचरित्र, ठाणे येथील डॉक्टर संजय दिगंबर जोशी यांच्या कथा जैवविविधतेची लेखसंग्रह, अकोले येथील प्राध्यापक डॉक्टर रंजना मधुकर कदम यांच्या विचारवेध वैचारिक, नाशिक येथील किरण भावसार यांच्या घामाचे संदर्भ कविता संग्रह, ठाणे येथील विद्याविनायक निकम यांच्या अस्वस्थ मनाचे पडघम ललित ग्रंथ, या साहित्यकृतींना राज्य साहित्य पुरस्कार देण्यात येत आहे. तसेच अमरावती येथील ॲडव्होकेट डॉक्टर नीता प्रफुल्ल कचवे यांच्या छोट्या छोट्या गोष्टी जगण्याची देते दृष्टी बालसाहित्य या साहित्यकृतीला विशेष राज्य साहित्य पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे. त्याचबरोबर जिल्हास्तरावरील साहित्य पुरस्कार प्राध्यापक भानुदास रतन बेरड यांच्या गंधमातीचा ललित ग्रंथ आणि या ग्रंथात जाहीर केला आहे. सन्मानचिन्ह, मानपत्र, 10,000 रोख रक्कम, शाल, पुष्पगुच्छ आणि ग्रंथ पुरस्काराचे स्वरूप होते.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज, अहिल्यानगर. हुतात्मा करवीर छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या 142व्या पुण्यतिथी हौतात्म्य दिनानिमित्त श्री शिवाजी मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडार लिमिटेड, अहिल्यानगर, छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार 2025 सन्मानपत्र. सन्माननीय पुरस्कारार्थी, आपण शब्दांचे शिलेदार आहात. आपण आपल्या लेखणीद्वारे सुसंस्कृत समाज बनविण्यासाठी अविरतपणे प्रयत्नशील आहात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणूनच आपल्या या सर्वोत्कृष्ट साहित्यकृतींना या वर्षीचा हा मानाचा छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार 2025 प्रदान करताना अतीव आनंद होत आहे. हा पुरस्कार आपणास सर्वतोपरी शक्ती प्रदान करील असे छत्रपती चौथे शिवरायांच्या चरणी लोण आहे. आपल्या उत्तुंग अक्षर साहित्य कार्याच्या तेजस्वी किरणांची प्रभा आत्मउन्नतीच्या उंच शिखरावर पोहोचू पाहत आहे. आपल्या या उत्कृष्ट साहित्य कृतीतून साहित्य प्रतिभेचं दर्शन घडतं. आपल्या साहित्य लेखन कार्यातील सातत्य तथा राष्ट्र उभारणीत आपण वचनबद्ध आहात असे आपल्या गौरवशाली लेखन कार्यातून दिसून येते. हा मानाचा राज्य साहित्य पुरस्कार आपणास जीवनात भाग्योदय मिळून यशाचं शिखर गाठून देईल. साहित्याची आभा आणि जाणीवांची प्रज्ञा सांभाळताना आपण गाणार लिहिणार आबाळही होऊन जाता. शब्द, रंग, अर्थ, चव, ज्ञान, स्पर्श, आकार ही निर्मितीची त्रिकालबाधी शाश्वत सत्य आहेत. अंतरंगातून आलेला प्रत्येक विचाराचा कवडसा नवा आणि ताजा असतो हे आपल्या साहित्य कृतीतून दिसतं. आपण या शब्दकुळाचे वंशज आहात. आपण सर्वांना मिळून शब्दांचं वैभव, साहित्याची प्रतिष्ठा वाढवायची आहे. तुमच्या धवल कीर्तीचा नंदादीप असाच तेवत राहू द्या. विजिगीषु परिवर्तन आणि क्षितिजालाही पुरून उरेल अशा माणुसकीची निर्मिती यातच आपली साहित्य श्रेष्ठ सार्थकता आहे. आपण शब्दांच्या रचना करताना नवे वैचारिक मानदंड रचणाऱ्या आपल्या या अक्षर साहित्य सेवेला हा मानाचा छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार सन्मानपूर्वक सानंद प्रदान करून आपणास गौरविण्यात येत आहे. अहिल्यानगर, 25 डिसेंबर 2025. ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील, सभापती. श्री रामचंद्र दरे, तज्ज्ञ संचालक. डॉक्टर विवेक भापकर, नियंत्रण समिती सदस्य. श्री मुकेश दादा मुळे, नियंत्रण समिती सदस्य. प्राध्यापक रवींद्र देवडे, chairman. Shri Suresh Gungarde, vice chairman. Shri Shivaji मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडार, सर्व संचालक व कार्यकारी समन्वयक. धन्यवाद.
संस्थेचे प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान असणारे हुतात्मा करवीर चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांची स्मृती चिरंतर राहावी यासाठी संस्थेने व भांडाराने छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या नावे सुरू केलेला राज्य साहित्य पुरस्कार प्रदान सोहळा आज छत्रपती चौथे शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी हौतात्म्य दिनानिमित्त संपन्न होतोय. आज हे सातवं पुष्प आपण या ठिकाणी अर्पण करतोय. या सोहळ्याचे प्रमुख अतिथी ख्यातनाम ज्येष्ठ साहित्यिक, नाट्यलेखक व नव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष मान्य श्री प्रेमानंद गज्वी साहेब, तसेच मुंबई येथील नाट्यलेखक दिग्दर्शक अशोक हंडोरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री रामचंद्र दरे साहेब, पुरस्कार्थी माननीय विद्याताई पोळ जगताप, श्री दत्तात्रय बारगजे तथा दत्ताभाऊ, डॉक्टर संजय जोशी, प्राध्यापक डॉक्टर रंजना कदम, श्री किरण भावसार, माननीय विद्या निकम, डॉक्टर नीता कसवे, प्राध्यापक भानुदास बेरड, सर्व संस्था पदाधिकारी, विश्वस्त सदस्य व वर्षभर अथक परिश्रम करणारे आमचे परीक्षक, पुरस्कार समितीचे कार्यकारी समन्वयक, साहित्यिक, प्रकाशक, महाराष्ट्राच्या विविध भागातील साहित्य रसिक, पत्रकार बंधू, प्राचार्य आणि या संस्थेचा गाडा ओढणारे माझे सगळे प्राध्यापक बंधू आणि भगिनी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.